देशात सध्या लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये आहेत. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. कस तुम्ही संपूर्ण राज्यभर प्रवास करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
मी आत्ता जवळपास गेल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ दहा दिवसामध्ये एक दहा एक जिल्ह्यांमध्ये जाऊन आलो आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड वेगळं वातावरण, पंतप्रधान मोदीजींबद्दल आहे, प्रचंड एक विश्वासाचं प्रेमाचं वातावरण आहे आणि एक एक स्पष्ट चित्र दिसतंय की महाराष्ट्रातील जनतेने हे ठरवलं आहे की आत्ता जे होईल ते पंतप्रधान मोदींच्या पाठीशी आम्ही उभं राहायचं. त्यामुळे या देशामध्ये जर मोदीजींचं आम्ही जे चारशेचा नारा दिला तो पूर्ण करूच, पण महाराष्ट्रात जो आम्ही पंचेचाळीस प्लसचा नारा दिला आहे तो पूर्ण होताना मला दिसतोय.
सुरतमध्ये जेव्हा आपला एक खासदार बिनविरोध निवडून आला तेव्हा राहुल गांधींनी ही तानाशाहीची सुरुवात आहे असं ट्विट केलंच.
मला असं वाटतं की कायदेशीर प्रक्रिया नीट पूर्ण करणं हे त्या उमेदवाराचं काम असतं, काँग्रेस पक्षाचं काम असतं. काँग्रेस पक्षाला आपल्या उमेदवारांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घेता येत नसेल तर त्याला इतरांना दोष देण्याचा अधिकार काय? पण राहुल गांधींना काहीच त्यात पडलेलं नाही, त्यांना काही माहिती नसेल, त्यामुळे त्यांना दोष देण्यात काय अर्थ?
विरोधी पक्ष सातत्याने अशी टीका करतोय की भाजपाकडे चेहरा नाहीये म्हणून ते मोदींच्या नावावर मतं मागतायत.
मुळात असं आहे की भारतीय जनता पार्टीकडे नरेंद्र मोदीजींनी ज्यांनी मोदी गॅरंटी, मोदी जे बोलतात ते करून दाखवतात, इतकं एक चांगलं उत्तम खणखणीत नाणं आहे जे लोकांच्या मनात त्यांच्यावर प्रेम आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे मोदींसाठी आम्ही मोदीजींसाठीच लोक मतदान करणार आहेत याबद्दल शंका नाही.
सर, मतदारांना काय आवाहन कराल या निमित्तानं?
माझं असं मत आहे की उन्हाळा आहे, खूप मोठं ऊन वाढलंय, पण तरीसुद्धा लोकशाहीचा उत्सव आहे आणि लोकशाहीमध्ये मतदान हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे माझी विनंती सगळ्यांना असणार आहे की मतदान नक्की केलं पाहिजे.
हे होते भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रवक्ते की ज्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवून जनता मतदान करेल असा ठाम विश्वास जो आहे तो व्यक्त केल्याचा पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंखेंसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा.
Jai Bholenath, Jai Jai Bholenath.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.